आमच्या या प्रेमाला सुरुवात कशी झाली माहितीये? एकदा मला समोरची खूप आठवण येत होती आणि मी एक गाणं रेकॉर्ड करून त्याला मोबाईलवर पाठवलं. तेव्हा
तेव्हा मला पहिल्यांदा कळलं की राधाला इतकं छान गाता येतं.
आमच्या प्रेमाची सुरुवात ज्या गाण्याने झाली ते गाणं आता आम्ही तुमच्या समोर सादर करतो. तेरे मेरे सपने अब एक रंग है, हो जहाँ भी ले जाए राहें हम संग है. हो तेरे मेरे सपने अब एक रंग है, हो जहाँ भी ले जाए राहें हम संग है. तेरे मेरे दिल का तय था एक दिन मिलना, जैसे बहार आने पर तय है फूल का खिलना. ओ मेरे जीवन साथी, तेरे मेरे सपने अब एक रंग है, हो जहाँ भी ले जाए राहें हम संग है.
राधा, हे चालायचंच. बरं, तुम्ही इथे आला आहात, तुम्ही आम्हाला भेटायला उत्सुक आहात, तसेच आम्ही तुम्हाला भेटायला उत्सुक आहोत. पण त्यामुळे प्लीज इथे लाईन वगैरे लावून बसू नका. आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष येऊन तुमच्या टेबलावर भेटणार आहोत, तुमचे आशीर्वाद घेणार आहोत. आणि हा, मी माणूस तसा प्रायव्हेट असलो ना तरी कद्रू नाहीये, त्यामुळे इथे उत्तम जेवणाची सोय झालेली आहे, त्या भरपूर खा आणि मगच घरी जा. राधा, हॅपी?
खूप हॅपी.
<laughs> आता फक्त ना हा एवढा सगळा तामझाम ना आपल्या लग्नात नको.
काय रे समर, आईची खूप इच्छा आहे रे आपल्या लग्नात ते संगीत वगैरे असावं.
संगीत हाच माझ्यासाठी मोठा प्रॉब्लेम आहे. हा बघ तुझा तो मामा, त्याला मामी बरोबर तू 16 बरसकर आणि मी 17 बरसकर नाचायचं आहे. भले भले लोक स्टेजवर येऊन फक्त भले भले करतात. यार, एक तर मराठी मिडल क्लास माणसांना नाचताना शरीराचं काय करायचं असतं तर सेन्स जरा कमीच असतो. त्यात हे लग्नात संगीत वगैरे रॉंग आहे यार.
आहेच मग
मग आपणच आपल्या लग्नात का म्हणून ऑकवर्ड व्हायचं, का करायचं आपण ते सगळं?
नातेवाईकांसाठी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.